या प्रदीप भाऊ या. मालेगाव महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे मॅडम यांना आज महाराष्ट्र प्राणी कल्याण कायदा समिती समिती त्याचबरोबर वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून मालेगाव शहरातील मोकाट जनावरांच्या बाबतीत निवेदन देण्यात आलेलं आहे. नुकतंच कळवण येथे मोकाट जनावरांच्या भानगडीमध्ये वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांना आपला प्राण गमावा लागलेला आहे. अशीच परिस्थिती आपल्या मालेगाव शहरातही होऊ नये म्हणून मालेगाव महानगरपालिका आयुक्त यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे की आपण ज्या ज्या ठिकाणी हे मोकाट जनावर आहे त्या जनावरांचा बंदोबस्त आपण मालेगाव महानगरपालिकेच्या वतीने करावा. त्यापूर्वी आपण मालेगाव शहरामध्ये वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा दवंडीच्या माध्यमातून लोकांना सूचित करावं की ज्याचे ज्याच्या ह्या गायी असतील त्यांनी या बांधून ठेवाव्यात, अन्यथा मालेगाव महानगरपालिका यांच्यावर कारवाई करेल. आपण एक तर गोशाळेत त्या गायी जमा कराव्यात किंवा आपल्या महानगरपालिकेच्या वतीने कोंडवाडा तयार करावा आणि त्या ठिकाणी या गायी जमा कराव्यात किंवा मालकांना सक्त ताकीद द्यावी की ह्या गायी कुठल्याही परिस्थितीत मोकळ्या राहिल्या नाही पाहिजेत, कारण निरपराध माणसाचा बळी जाऊ शकतो. गाय ही आमची राष्ट्रमाता आहे, परंतु दुर्दैव आहे की गायींनाच आपण मोकळं सोडतो. म्हणून जे जे मालक असतील त्यांनाही मी सूचना करतो या माध्यमातून की आपण आपल्या गायी बांधून ठेवाव्यात, जेणेकरून या गायींपासून या जनावरांपासून कोणालाही त्रास होणार नाही किंवा कोणाचा जीव जाणार नाही. म्हणून महानगरपालिका प्रशासनाने दखल घ्यावी आणि जनावरांच्या मालकांनी याची दखल घ्यावी.